चालू असलेल्या निवृत्तीनाथ महाराजांच्या सोहळ्यामध्ये दुसऱ्या दिवसाचा मुक्काम सातपूर नाशिक ग्रामस्थांनी मोठ्या आनंदात पार पडला. या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, मी त्यांना विचारेल, आपल्या पालखी सोहळ्याचे या ठिकाणी सर्व मानकरी आहेत, मी त्यांना विचारेल की कशा पद्धतीने आपण या पालखी सोहळ्याचं स्वागत केलं.
नमस्कार, निवृत्तीनाथ महाराज की जय. मी सातपूरमधून या पालखी सोहळ्याचा अध्यक्ष किशोर मुंदडा. या गावाच्या वतीने 150 वर्षाची आमची परंपरा आहे आणि त्या 150 वर्षाच्या परंपरामध्ये आम्ही आज हा मोठा उत्सव साजरा सातपूरकरांच्या यांनी करीत आहोत आणि हा दरवर्षी वाढत्या प्रमाणात आम्ही हा सत्कार सोहळा समारंभ करीत असतो. त्याचप्रमाणे ह्या आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ मिळून या गावाची दिंडीची जी सेवा करतात, जेवणाला आमच्या इथं 3000 लोकांच्या आसपास लोक येत असतात, त्यांचीसुद्धा उत्कृष्ट प्रकारे आम्ही सोय करतो. तसेच या गावातील आमचे सर्व गावकरी या दिंडी सोहळ्याला अतिशय हिरिरीने मदत करतात आणि स्वयंपाक, जेवण आणि कुठल्याही कामाची कसर न ठेवता या सातपूर गावात आम्ही हा कार्यक्रम करीत असतो. तसेच आम्हाला जी सोय सुविधा दिली गव्हर्नमेंटनं, मुख्यमंत्री साहेबांना जी सोय दिली, मंडप दिला, डेकोरेशन दिलं, त्याच्यानंतर तुमचं साऊंड सिस्टीम दिली, ह्यामुळे मी त्यांचे सरकारचे खूप आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आमचा जो उत्सव खरा वाढला आहे तो केवळ पाऊस न आल्यामुळं आम्हाला ह्या कामाची फार उत्सुकता झाली आणि त्यामुळे वारकरी समाधान झाले. आणि आम्ही आता जेवणाची थोड्या वेळात तुमचं कीर्तन झालं का जेवणाची सुरुवात करणार आहे. जेवल्याशिवाय कोणी कुठे जाऊ नये ही नम्र विनंती.
नक्कीच एकंदरीत हा पालखी सोहळा तुमच्या सातपूर नगरीमध्ये प्रस्थापित झाल्यानंतर तुमचा आनंद हा कसा असतो?
सालाबादाप्रमाणे यावर्षी आमचा आनंद या टायमाला डबल झालेला आहे, कारण की जी शासनाने आम्हाला जी मदत केलेली, ज्या आमच्याकडे ज्या काही गोष्टी होत नव्हत्या, मोबाईल टॉयलेट असेल, आरोग्याची सेवा असेल, वॉटरप्रूफ मंडप असेल, या गोष्टी सर्व आम्हाला वारकऱ्यांसाठी शासनाकडे मिळाल्या आहे. मी सर्वप्रथम सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व गावकऱ्यांच्या वतीनं शासनाच्या मार्फत आभार मानतो. आणि यावर्षी आमच्या सातपूर गावकऱ्यांनी असा एक निर्धार धरला होता का आपल्याला कमीत कमी यावर्षी 4 ते 5 हजार वारकरी जेव घालायचे आणि तो आम्ही पूर्ण करणार.
अशा पद्धतीने आपल्या या दुसऱ्या दिवशीचा मुक्काम सातपूर नाशिक या ठिकाणी मोठ्या आनंदाने उत्साहाने सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था केली आहे.
नाही का यावर्षी पाऊस भराभरीचा हो आणि याच्या शेतकऱ्यांना आणि कामगार वर्गाला याचा फायदा हो, हीच मी विठुरायाचरणी प्रार्थना करतो गावकऱ्याच्या वतीने.
निवृत्तीनाथ महाराज पालखीचं गेले अनेक 100-150 वर्षापासून आम्ही ते अध्यक्षांनी सांगितलं किशोर मुंदडांनी की ही 100-150 वर्षाची परंपरा या सातपूर गावामध्ये त्र्यंबकेश्वरच्या तिथून जर निघाली पालखी तर ही प्रथम सातपूरला थांबायची आणि हा सातपूरचा मान, मग त्यामध्ये तेव्हा एवढे लोक नसायचे आमच्याकडे, परंतु आता जसजसं साधनं वाढत गेली आणि वारकरी वर्ग जास्त असल्यामुळं मागच्याही टायमाला आम्ही 3000 वारकऱ्यांचं जेवण आपण यांना अन्नदान भोजन केलं होतं. याही वेळेस आपण 3000च्या वरती आपण व्यवस्था करून ठेवलेली आहे. परंतु यावर्षी दुधात साखर म्हणजे असं की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब जे खऱ्या अर्थानं वारकऱ्यांचं प्रतिनिधित्व करतात. तुम्ही मागच्या टायमाला बघितलं, वारकऱ्यांच्यासाठी मुख्यमंत्री साहेब स्वतः 2 दिवस अगोदर पंढरपूरला जाऊन आले, फेरी बघून आले. आताही तसं त्यांच्या हातानेच पूजा आहे आणि आताही मुख्यमंत्री काल आणि आज पंढरीत जाऊन तिथं जाऊन पूजन करणार आहेत. आणि पहिलं वारकऱ्यांसाठी काय काय व्यवस्था पुऱ्या महाराष्ट्रभरामध्ये जिकडून वारकरी येणार आहेत त्या त्या गावाला, ग्रामपंचायतीला किंवा शहरांना, नगरपालिका असेल तर त्या शहरांना अतिशय चांगल्या पद्धतीचा निधी मुख्यमंत्री साहेबांनी या महाराष्ट्र शासनाने, म्हणजे त्यामध्ये फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार असतील उपमुख्यमंत्री, या सर्व मंत्रिमंडळाने अतिशय चांगल्या पद्धतीने वारकऱ्यांची ही सोय आणि आपलं आराध्य दैवत विठोबा अखंड यांचं संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं प्रत्येक ग्रामस्थांच्या वतीनं तिथपर्यंत जावापर्यंत असंच पद्धतीने स्वागत होणार आहे. सातपूरकरांच्या वतीनं पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आनंद उत्तर महाराष्ट्राचं जे चॅनल आहे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी ही लाईव्ह पद्धत दाखवत आहे. त्यांचा खऱ्या अर्थानं मी या माऊलींचा आभार मानेल की ही लाईव्ह त्र्यंबकेश्वरपासनं तर शेवटपर्यंत ही लाईव्ह करतायत. यांच्या देखील कार्याला मी सलाम करतो आणि पुन्हा सगळ्यांना वंदन करतो. जय हरी.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या Uttar Maharashtra News Network वर.